तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण गाडीमधून स्टार्ट करतोय. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा, विदाऊट स्किप करता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल ते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा येतील. आणि मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये 2-3 गोष्टी नवीन ॲड केलेल्या आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. तुम्हाला बघून एकदम भारी वाटेल, मजा येईल तुम्हाला बघून. तर बघून घ्या. तर मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आपण बसवलेली आहे फायनली खूप दिवसानंतरनं, कारण मला जशी पाहिजे तशी मूर्ती भेटत नव्हती आणि ही मूर्ती आपल्याला भेटलेली आहे. कॉमेंटमध्ये नक्की सांगा ही मूर्ती कशी दिसते आणि कशी आहे, फिनिशिंग वगैरे कशी आहे बघा. आणि दुसरी गोष्ट, आपण गाडीमध्ये नवीन फॅन बसवलेला आहे, का की आपल्याला गरम नाही झालं पाहिजे. 90 डिग्रीज रोटेट फॅन आहे, कुठेही फिरू शकता तुम्ही, कुठल्याही साईडला करू शकता तुम्ही. मस्तपैकी 2 फॅन आहे त्याच्यामध्ये, 2 पंखे आहेत, म्हणजे शेजारी बसणारा पण काय टेन्शन नाही. तर ह्या 2 गोष्टी आपण गाडीमध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि आणखी 2 गोष्टी आहेत, ते सरप्राईज आहेत तुमच्यासाठी, ते आत्ता नाही दाखवणार मी तुम्हाला, ब्लॉगच्या शेवटी, ब्लॉगच्या एंडिंगला दाखवणार आहे. ते तर बघून तुम्ही म्हणजे जबरदस्त, म्हणजे तुम्ही खुशच होणार, ही माझी 100% गॅरंटी आहे. कारण ती गोष्ट आहे ना <clears throat> next level आहे, नेक्स्ट लेवल. आणि तुम्ही पण जर तुमची टेम्पो असेल ना तर तुम्ही पण ते गोष्ट तुम्ही करा. त्यामुळे तुम्हाला मी ब्लॉगच्या एंडिंगला तुम्हाला दाखवतो. तर बघूया, आता आपण आलो आपल्या जागेवरती जिथं आपण रोज थांबतो तिथं. बघूया आज पोर्टरवर बुकिंग येते का प्रायव्हेट बुकिंग येते, आज किती धंदा होतोय किती नाही बघूया. कारण खूप दिवसानंतर ना, 4-5 दिवसानंतर मी आज धंदा करायसाठी आलोय. आता काय होतंय कसं होतंय बघूया. तर चला. हो काय घेत नाही आहे.
कंप्यूटर वो क्या करना है, डिस्प्ले क्या करना है?
तर मित्रांनो, गाडी लोडिंग झालेली आहे. गाडी लोड करून आपण आता चाललोय गाडी खाली करायला. लोकल वाढ आहे, 2 किलोमीटरवर सोडायचं आहे. तर चला परदेशी पोहोचू. आज अवस्था लय बेकार झाले, केसांना तेल नाही काय नाही. चला. तर मित्रांनो, तुम्हाला आज टी शर्ट वगैरे दिसत असेल, कारण आज नेक्स्ट डे शूट करतोय. आणि काल फक्त आपल्या 2 ट्रिप झाल्या फक्त लोकलच्या, 500, 600, 1100 आणि लेबरचं काम झालं 500, म्हणजे काल जवळ 1600 रुपयाचा धंदा झाला. त्यामुळे माझा काल मूडच नव्हता शूट करायचा. आज पण आता दुपार होऊन गेलेली आहे. आज आत्ता एक ट्रिप आली, ती पण 350 रुपयाची ट्रिप आहे, लोकल ट्रिप. ते गाडी भरली, आता आपण इथं खाली करायची आहे पाठीमागं, ते खाली करू.
2 दिवस झाले धंद्याचं लय अवघड झाले. काल तर ठीक होतं का, आज तर लय जरा अवघड दिसते. बघू आता काय होतंय काय नाही.
चेक करून तुम्हाला एकदा फोन करतो एक 10 मिनिट.
ऑफिसचं सामान आहे.
30 30. हो, मी करतो तुम्हाला एक 10 मिनिट.
तर चला मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे, जाऊन थांबू आपल्या इथं. जवळच होतं, 2 किलोमीटर सोडायचं होतं, काय टेन्शन नाही. गेट उघडायला पण इथं कोण नाही सोसायटीत. काय बोलायचं काय बोलायचं. तर मित्रांनो, आपल्याला आणखी एक ट्रिप आलेलं आहे, लेबरसोबत आहे. नवर नानाचे सामान दुसऱ्या मधल्यावर लेबरसोबत बुकिंग आहे. तर मित्रांनो, एवढं सामान झालं. आजचे आपले लेबर बघा <laughs> कसं वाटतंय. अयो. तर मित्रांनो, या सामानात 2 लेबर पण कमी पडायची बारी आली. हे बघा एवढं सामान आहे. तर म्हटलं सकाळपासून काही काम नाही, ट्रिप नाही, तर म्हटलं जाऊन दे, शिफ्टिंगचं काम आले तरी घेतलं. नवनाथ भाऊ पण आले, नवनाथ भावांचा पाय लागला आपल्याला, काम झालं आपलं, एक ट्रिप आपली झाली आज. तर एवढं सामान आहे. तर आपली गाडी आपला कधी धोका देत नाही, फक्त काय आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे भाडं कोणी दिलं माहिती आहे का? नवनाथ भाऊने दिलेलं हे. म्हणजे तुम्हाला तुमच्या धंद्यामध्ये तुमची ओळख असणं, फ्रेंड सर्कल असणं किती महत्त्वाचं आहे बघा. हा दिवसभर मला एक ट्रिप नव्हती, एकच ट्रिप झाली 300 रुपयाची. माझ्या मित्र आला म्हणून मित्रांना मला एक ट्रिप दिली दिवसभराला. त्यामुळं गाडी घेताना विचार करत जावा, नवीन धंद्यात उतरत असाल तर. तर मित्रांनो, आपल्याला आता बुकिंग आलेलं आहे लोहगड ते बावधान. गाडी लोड झालेली आहे आणि आपल्याला ते घेऊन जायचं आहे. आणि पाठीमागे बघू शकता आपण गाडीला मूछ लावलेले आहे, हे ॲड केलेलं आहे. तर लाईटिंग आहे, रात्री लय भारी दिसतं. तुम्हाला मी ब्लॉगच्या एंडिंगला दाखवतो रात्री कसं दिसते ते. वरती लाईट पण गेले आणि खाली मूछ पण आहे. चला मित्रांनो, गाडीचा आपला लुक आता असा आहे, कशी दिसते गाडी बघा. हा फायनल लुक आहे. आणि आता गाडी आपण लोड केली, हवा कमी आहे टायरामध्ये, आपल्याला अगोदर हवा भरायची. गाडी लोड झाली, पेमेंट पण घेतलं आहे. चला लवकरात लवकर, आजचा दुसरा दिवस आहे, लक्षात असून द्या. तर मित्रांनो, इथं काम चालू आहे, तर गाडी खाली करायची आहे सोसायटीत. एवढं मटेरियल आहे. तर मित्रांनो, आपल्याला आणखी एक ट्रिप आलेली आहे. पाषाणवरनं कोंढव्याला मटेरियल घेऊन जायचं, एवढंच घेऊन जायचं आपण मटेरियल. तर मित्रांनो, गाडी लोड झालेली आहे, जास्त सामान नाही, थोडंसं सामान आहे, इव्हेंटचं सामान आहे. चला पोचू लवकरात लवकर. आपल्याला हंडेवाडी जायचं आहे, हंडेवाडी कोंढव्याच्या जवळ हाय ट्रिप बऱ्यापैकी, 2 ट्रिपा झालेत मजबूत. चला पोचू आता लवकर पटापट.
तर मित्रांनो, गाडी खाली झाली आणि आता इथं मी थांबलो NIBM रोडला. तर आता बघू इथं एक 10, 15, 20 मिनटं थांबू, जर पडली तर ट्रिप ठीक आहे, नाहीतर आपण आपण हळूहळू थोडंसं पुढं जाऊ, मगरपट्टा, खराडी वगैरे साईडला जाऊ. तर मित्रांनो, आता आपल्या जागेवर आपण आलो लोहगावमध्ये. आता इथं थांबलो आहे, बघू 5:30 वाजलेत, संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत थांबू. एखादी ट्रिप झाली 500 रुपयाची तर टेन्शन नाही, तेवढंच आपलं उद्याचा डिझेल पाण्याचा खर्च निघून जाईल. आजचं जर झालेलं आहे, बघू काय होते काय नाही. संध्याकाळपर्यंत थोडंसं जरा थांबू, वैताग आलाय जवळजवळ. तर मित्रांनो, आपल्याला बुकिंग आलेलं आहे, आता 7:30 वाजलेत. लोकल आहे, लोकल म्हणजे 435 रुपयाची ट्रिप आहे. आपल्या इथनंच कलोडमधनं भरायचं आहे आणि मोजे चाळला सोडायचं आहे आपल्या घराच्या साईडलाच. तर मस्तपैकी आता जाऊन पटदिशी लवकर पिकअप करूया. एकच टेबल आहे म्हणे, कस्टमर बोलतोय ते, बघू तिथे गेल्यावर काय म्हटलं आहे काय नाही. एक टेबल आहे, घेऊन जायचं आहे वरून खाली. लेबरचं पण काम भेटलं आपल्याला. तर मित्रांनो, गाडी लोड केली. विषय असा झाला की जिथे ज्या सोसायटीत टेबल आणायचं होतं ना खाली, तिसऱ्या मजल्यावरून आणायचं होतं खाली, ते लिफ्टमधून खाली आणायला परमिशन नव्हती. आणि आपलं सोडायचं फक्त 3 किलोमीटरला, आपल्याला सोडायचं 3 किलोमीटरला. तर चला पटदिशी जाऊ, सोडू आणि डायरेक्ट घरी जाऊ. तर मित्रांनो, टेबल सोडलाय आपण, आता चाललोय खाली जिन्याने, कारण लाईट गेली. लाईट दिसते, जनरेटरची लाईट आहे. लाईट गेली त्यामुळे लिफ्ट बंद पडली. आणि गंमत काय झालं माहिती आहे का, इथं पोटरवाले मोर पॅकरचं इथं माणसं आलेले आहेत. हे आमच्या पोटा पायानं बघा आता कसं घेऊन जाता, घेऊन जा म्हणून. हे बघा, पोटरचं मोर पॅकरवाले मटेरियल घेऊन आले. गाडी कोणती आहे बघा, गाडी आहे नो ब्रोकरची गाडी, ठीक आहे, नो ब्रोकर पॅकर मोरची गाडी. म्हणजे ह्यांचा कारभार कसा चालला आहे बघा. नो ब्रोकरची गाडी, पोर्टर मोर पॅकरचं पॅकिंग, नेमकं ते कुणाकडनं भाडं मारतोय त्याचं त्याला माहिती. तर मित्रांनो, ब्लॉग एंड करायच्या आधी तुम्हाला दाखवतोय, आपण ह्या गोष्टी ॲड केल्यात. एक मूछ लावलेली आहे इथं आणि वरती आपल्या जगदंबच्या बोर्डला लाईटिंग केलेली आहे, रनिंग लाईटिंग. तर कसं वाटतंय कॉमेंटमध्ये सांगा. गाडी आपण ह्या पद्धतीनं बनवली.
कशी वाटते सांगा मला. मूछ कशी दिसते सांगा. भगव्या कलरमध्ये मूछ आहे आणि वरती जगदंबला लाईटिंग वगैरे. कशी वाटते सांगा मला. आता गाडी बघून तुमच्या कॉमेंट तर यायलाच पाहिजेत, 100% कॉमेंट यायला पाहिजे. कोणाकोणाला गाडीचा नवीन लुक आवडला त्यांनी नक्की कॉमेंट करा आणि सांगा की तुम्हाला गाडी कशी वाटली, मिशी कशी वाटली, मूछ कशी वाटली आणि वरची लाईटिंग कशी वाटली <coughs> सांगा. तुम्हाला मी मुद्दाम रात्रीचा शूट करून दाखवतो, कारण लाईटिंग ही रात्रीचीच चांगली दिसते म्हणून. तर चला. तर मित्रांनो, आता घरी आलो, मस्तपैकी फ्रेश झालो आणि आजचा ब्लॉग एंड करण्याआधी तुम्हाला सांगतो की काल आपण एक 300 रुपयाची ट्रिप मारली. त्यानंतर आपण शिफ्टिंगचं काम घेतलं होतं, ते पोर्टरच ट्रिप आली होती, ती होती 300 रुपयाची ट्रिप आणि आपण लेबर 500 रुपये घेतलं होतं ते, तर ती झाली 800 रुपयाची ट्रिप. <clears throat> तर 800 आणि 300 1100. आणि आजची ट्रिप तुम्हाला सांगतो, आज सकाळी आपण जे लोहगाववरनं बावधानला ट्रिप घेऊन गेलो ते 920 रुपयाची ट्रिप होती. आणि आपण नंतर पाषाणला जाऊन थांबलो, पाषाणवरनं आपण ते मटेरियल सोडलं कोंढवाला NIBM रोडच्या इथे, तर ती ट्रिप होती आपल्याला 950 रुपयाची. आणि त्यानंतर आपण इथं लोहगावमध्ये येऊन थांबलो आणि इथनं आपण ट्रिप घेतली पोर्टरवरतीच, ती बुकिंग आली होती 410 रुपयाची. आणि आपण लेबरचं पण काम केलं, एकच टेबल होता, ते वरनं खाली आणायचं होतं आणि खालून वरती घेऊन जायचं होतं लिफ्टनंच, तर त्याचे आपण त्याला 200 रुपये चार्ज लावला, म्हणजे टोटल आपण 700 रुपये घेतले, 710 रुपये. तर ह्या पद्धतीनं आता कॅल्क्युलेशन करा तुम्ही किती आपलं झालं इन्कम काल आणि आजचा. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ माझा शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्हाला आज आपली गाडी दाखवलेली आहे, जे डेकोरेशन आपण केलेलं आहे, ते लाईटिंगची माळ, मिशी, ती तुम्हाला कशी वाटली हे एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.